हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे नूतन वर्षातला पहिला सण. तर मी माझ्या मुलाची बहीण आहे पूर्वा बने, तर मेड प्रोडक्ट बनवते ती छान छान. तर मी तिच्याकडे काही नेकलेस असे ऑर्डर केले होते. तर आज नूतन वर्षातला पहिला दिवस आहे, तर माझी ज्वेलरी आज आलेली आहे, तर आपण बघूया. आणि तिचा इन्स्टावर पेज आहे कुमुदिनी म्हणून, तुम्ही बघू शकता. छान छान ज्वेलरी आहेत आणि ती खूप छान बनवते. तर मी तिच्याकडे हे दोन ऑर्डर केलं होतं, तर तिने मला पाठवलं आहे. आज ते आलेलं आहे. नवीन वर्षातला पहिला हा जो आपला सण आहे तो माझा एवढा सुंदर गेला, कारण की दरवाजा सकाळी खोलल्या खोलल्या पहिलं माझं हे छानपैकी गिफ्ट आलेलं आहे. बघ किती सुंदर आहे हा नेकलेस, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. त्याच्यानंतर हा छोटावाला आहे. वा, तुम्ही हाही बघू शकता, किती सुंदर आहे. ॲक्च्युली मला खूप असं ना खूप आवडतं पूर्ण सेट. तर मी तिला सांगितलेलं की तू मला हे तसं बनवून पाठव, तर तिने हे मला बनवून पाठवलं. जे इयरिंग्स पण खूप छान आहे. तर हा सेट मी तिच्याकडनं ऑर्डर केला होता. आणि तुम्ही इन्स्टावर तिचा पेज आहे कुमुदिनी म्हणून, तर तुम्ही बघू शकता. ती लिंक ओपन केली की तुम्हाला त्याच्यावरती तिने ज्वेलरी टाकली आहे, ती तुम्ही बघू शकता त्याच्यावर छान छान. तर मला हे खूप आवडलं, तेव्हा मी तिच्याकडे हे ऑर्डर केलं. आणि आज खूप छान माझा ॲक्च्युली हे वर्ष खूप माझं छान जाणार आहे, कारण की मला गिफ्ट मिळालेलं आहे नवीनच वर्षामध्ये. मी तिला ऑर्डर केलेलं, पण ते आजच आलं. तर माझ्या मिस्टरांनी ॲक्च्युली पेमेंट केलेलं आहे, तर माझ्यासाठी हे माझ्या मिस्टरांकडून भेटलेलं मला गिफ्ट आहे. तर thank you so much husband. आणि हे मला खास करून पूर्वानी नवीन वर्षाचं गिफ्ट पाठवलेलं आहे तिच्याकडून, तर तुम्ही बघू शकता. छान अशी नथ आहे, मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट.
तर खूप सुंदर अशी नथ आहे ही, मला फार आवडलेली आहे. हे तिने मी तिच्याकडनं एवढं सामान ऑर्डर केल्याच्या नंतर तिने मला हे छोटंसं गिफ्ट पाठवलं, पण हे खूप छान आहे, मला खूप आवडलं. तर thank you पूर्वाताई, thank you so much. नूतन वर्षातला हा पहिला सण आहे आणि तो माझा एवढा फार सुंदर गेलेला आहे. आणि हे सगळं स्वामींचा आशीर्वाद की मी जे मागवलेलं गिफ्ट, म्हणजे मला जे माझ्या मिस्टरांनी मागवलेलं गिफ्ट होतं, त्यांनी मला सांगितलं तुला काय आवडतंय ते तू ऑर्डर कर. तर मी माझ्या मुलाच्या बहिणीनी बनवलेलं जे होतं प्रोडक्ट ते मी तिच्याकडनं मागवलं आणि मला ते फार आवडलं आहे. तर खरंच श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा अशीच माझ्यावर राहू देत पूर्ण 2025मध्ये. श्री स्वामी समर्थ. तर गाईज, मी जी ज्वेलरी मागवली आहे ही जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला तिचा मी इन्स्टा ID टाकलेला आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही तिचा इन्स्टा ID follow करा किंवा ओपन करा. तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. बाय.